नमस्कार, Grow Motivation स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे प्रेमात पडलेला माणूस लक्षणे. प्रेमात पडलेले पुरुष विविध लक्षणे दाखवू शकतात किंवा चिन्हे जे दर्शवतात की त्यांना स्त्रीबद्दल काय वाटते, परंतु काही वेळा त्यांना हे सहसा लक्षात येत नाही आणि तुम्हाला या विषयाची कल्पना येऊ शकेल. मी तुम्हाला पुढील गोष्टी सांगते. एक म्हणजे त्यांच्या भावना प्रगट करणारे दिसतात. काही वेळा शब्दापूर्वी बोलताना दिसतात, म्हणून आपण ते समजून घेणे शिकणे महत्त्वाचे आहे. हा माणूस तुमच्याकडे प्रेमाने, हळुवारपणे आणि फक्त डोळ्यांनी पाहिल. दुसरं म्हणजे शारीरिक दृष्टिकोन. अशी शिफारस केली जाते की या प्रकरणामध्ये आपण इतर मुलींप्रमाणेच जागरूक आहात. जेव्हा एखादा माणूस शारीरिकदृष्ट्या तुमच्या जवळ येतो तेव्हा तो तुमच्यासोबत काहीतरी सखोल इच्छित असल्याचे दर्शवण्याचा एक मार्ग आहे. त्यामुळे तुमच्यासोबत असे घडल्यास तो तुमच्या प्रेमात असण्याची दाट शक्यता आहे. तिसरं म्हणजे वारंवार संदेश. हे अगदी सामान्य आहे की जेव्हा एखादा माणूस तुमच्या प्रेमात असतो, तुम्ही कसे आहात किंवा तुम्ही काय करता आहात हे जाणून घेण्यासाठी तुमच्यासाठी अधिक वेळ संवाद साधू इच्छितो. नेहमी शक्य तितक्या लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. दोघांमध्ये परिस्थिती चांगली राहिल्यास संदेश मर्यादित असतील आणि व्हॉइस नोट्स किंवा कॉलद्वारे संभाषणे वाढतील, प्रामुख्याने त्यांच्या भागावर. चौथं म्हणजे तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतो. जर हा माणूस तुमच्यावर प्रेम करत असेल तर तो मार्ग शोधेल की तुम्ही दुःखी आहात तरीही तुम्ही हसाल, कारण त्याला तुम्हाला आनंदी पाहण्याची इच्छा आहे. शिवाय स्त्रिया विनोदबुद्धी असलेल्या पुरुषांवर प्रेम करतात. पाचवं म्हणजे तुमचे रक्षण करतो. जर हा माणूस तुमच्यावर प्रेम करतो, तुमची इतकी पात्रता असलेल्या परिस्थितीत नसतानाही संरक्षण करण्याची प्रवृत्ती असेल. ही फक्त त्याची प्रवृत्ती आहे आणि त्याला तुमची काळजी आहे हे दाखवण्याचा एक मार्ग आहे. या टप्प्यावर तो केवळ या वस्तुस्थितीचा संदर्भ देत नाही की तो तुम्हाला चोरांपासून वाचवेल, परंतु ते देखील तुम्हाला रस्ता ओलांडण्यात मदत करेल, तुम्ही सुरक्षितपणे तेथे पोहोचण्याची खात्री करण्यासाठी तुम्हाला घरी नेण्याची ऑफर देईल इतरांदरम्यान. सहावं म्हणजे तुम्ही सार्वजनिक ठिकाणी असता तेव्हा त्याला तुमच्या पाठीशी राहावेसे वाटेल.
सर्व पुरुष सारखेच वागतात असे नाही, परंतु त्याला तुमच्याबद्दल असे वाटते हे त्यांना समजले नाही तर तो तुमच्या बाजूने राहण्याची आणि त्याचा प्रदेश चिन्हांकित करण्याची कोणतीही संधी सोडणार नाही, जेणेकरून दुसरा माणूस तुमच्याकडे येऊ नये. तसेच हे खूप शक्य आहे की तो तुम्हाला त्याची मस्करी बाजू दाखवेल. जेव्हा तो तुम्हाला त्याच्याशिवाय दुसऱ्या माणसाच्या जवळ पाहतो तेव्हा असे घडणे अगदी सामान्य आहे. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी जेव्हा तो येतो तेव्हा तो सामान्यांपेक्षा तुमच्याजवळ असतो. सातवं म्हणजे तुमच्या आयुष्यात स्वतःला अधिक सामील करण्याचा प्रयत्न करतो. जर त्याला तुमच्याबरोबर काहीतरी गंभीर हवे असेल तर हा मुलगा तुम्हाला त्याच्या योजना आणि प्रकल्पामध्येच नाही तर सामील करेल, तुमच्या जीवनाचा भाग बनण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारे तुम्हाला अधिक जाणून घेण्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांनी तुमच्यामध्ये काहीतरी आहे हे मान्य केले आहे किंवा नाही हे जाणून घेण्यासाठी तुमचे मित्र आणि कुटुंबाशी संवाद साधण्याचा त्याचा हेतू आहे. हे आहेत सर्वात सामान्य लक्षणे जी पुरुष सहसा स्त्रियांच्या प्रेमात असताना दिसतात. म्हणून अशी शिफारस केली जाते की तुम्ही त्याच्या सर्व सिग्नल्सकडे पूर्णपणे लक्ष द्या आणि लक्षात ठेवा की ते सर्व समान कार्य करत नाहीत, परंतु ते सारखेच कार्य करतात. तर ही होती लक्षणं ज्यावरून तुम्ही समजू शकता. अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.